वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेनंतर आता राज्यसभेतही मंजूर करण्यात आलं. या विधेयकावरून देशभरात सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे. त्यातच हे विधेयक संसदेच्या सभागृहात मंजूर करताना झालेल्या मतदानावेळी शरद पवार आणि त्यांच्या पक्षाच्या दोन खासदारांच्या अनुपस्थितीने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. लोकसभेत शरद पवारांच्या पक्षांचे दोन खासदार आणि राज्यसभेत स्वतः शरद पवार मतदानावेळी गैरहजर होते. इतकं महत्त्वाचं विधेयक पारित होताना शरद पवारांच्या गैरहजेरीने त्यांच्या भूमिकेबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. बुधवारी लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक सादर करण्यात आलं. या विधेयकावर दीर्घ चर्चा करण्यात आली. त्यानंतर मध्यरात्री मतदानानंतर हे विधेयक मंजूर करण्यात आलं. लोकसभेत या विधेयकावर होणाऱ्या मतदानावेळी खासदार अमोल कोल्हे आणि खासदार सुरेश म्हात्रे हे गैरहजर होते. विशेष म्हणजे सुरेश म्हात्रे हे वक्फ सुधारणा विधेयकासाठी गठीत केलेल्या संयुक्त संसदीय समितीचे सदस्यही होते, परंतु काही बैठकीत त्यांनी सहभाग घेतला नव्हता. शरद पवार प्रकृतीच्या कारणास्तव मुंबईत उपचार घेत आहेत, त्यामुळे ते दिल्लीत गेले नाहीत असं शरद पवारांच्या निकटवर्तीयांनी याबाबत सांगितलं. परंतु पवार गटाच्या दोन खासदारांच्या गैरहजेरीने राजकीय चर्चांना उधाण आलंय. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाने वक्फ सुधारणा विधेयकाच्या बाजूने लोकसभेत मतदान केलं. मुस्लिम समाजातील भगिनी इतरांना यात न्याय मागता येईल अशी तरतूद वक्फ सुधारणा विधेयकात आहे. गरीब मुस्लिम समाजातील उन्नतीसाठी त्याचा वापर होईल. मुस्लिम समाजाच्या प्रगतीसाठी जी काही पायाभूत सुविधांसाठी भरीव तरतूद या विधेयकात आहे त्याचा फायदा समाजाला होऊ शकतो. त्यामुळे विधेयकाच्या बाजूने मतदान केल्याचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं. लोकसभेत बारा तासांच्या चर्चेनंतर गुरुवारी पहाटे वक्फ सुधारणा विधेयक मंजूर झालं. त्यानंतर हे विधेयक राज्यसभेत मांडण्यात आलं. त्यावर राज्यसभेतही वादळी चर्चा झाली. या सभागृहात तेरा तासांहून जास्त चर्चा झाली. त्यानंतर मतदान घेतलं गेलं. त्यात विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं पडली तर विधेयकाच्या विरोधात पंच्याण्णव मतं पडली. लोकसभेतही दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांचा विधेयकाला पाठिंबा मिळाला तर दोनशे बत्तीस खासदारांनी त्याला विरोध दर्शवला. लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक पारित झाल्यानंतर राज्यसभेतही हे विधेयक सहजपणे पारित करून घेण्यात केंद्र सरकारला यश आलं. राज्यसभेमध्ये रात्री उशिरा झालेल्या मतदानावेळी या विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं पडली. आता यापुढे हे विधेयक मान्यतेसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात येईल. त्यांच्या मान्यतेनंतर विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. त्यामुळे आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होणं केवळ एक पाऊल दूर राहिले असं आपण म्हणू शकतो. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? शरद पवारांच्या भूमिकेवर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.